नमस्कार मंडळी, कसे आहात? मंडळी, आपला वेप्रो कंपनीचा जाम हा आपण ऑनलाईन मार्केटमध्ये विकत आहोत आणि मंडळी, खरं सांगते, खूप चांगला प्रतिसाद आहे. आता आपला हा जाम मंडळी पूर्णपणे नॅचरल आहे. या जाममध्ये एक साखर सोडली तर दुसरं कोणतंच केमिकल आपण वापरलेलं नाहीये. असा हा आपला नॅचरल जाम आहे, तो देखील वेप्रो कंपनीचा. आपला हा जाम तुम्ही लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांना देखील खायला देऊ शकता, एवढा हा आपला जाम नॅचरल आहे. आता या जामची म्हणजे टिकण्याची जी क्षमता आहे, ती टिकण्याची क्षमता 3 महिन्याची आहे. समजा तुम्ही हा जर जाम फोडलात तर हा जाम तुम्हाला लवकरात लवकर संपवायचा आहे किंवा जर तुम्हाला पुरवून पुरवून खायचा असेल तर हा जाम तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावा लागणार आहे. आता मंडळी, आपला हा जाम ऑर्डर करण्यासाठी बऱ्याच लोकांच्या आपल्याला कमेंट येत आहेत की ताई, तुमचा हा जाम आम्ही ऑर्डर कसा करायचा, तर तेच मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हा आपला कस्टमर केअर नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि हो, कॉल उचलणार मीच आहे. तर माझ्याशी देखील तुम्ही बोलून आपला जाम हा ऑर्डर करू शकता. शिवाय व्हॉट्सअपवरती म्हणजे या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर ना मंडळी, जामची जी संपूर्ण माहिती आहे ती माहिती मी तुम्हाला पाठवणार आहे. मग तुम्हाला हा जाम ऑर्डर करायचा आहे. आता ऑर्डर करण्यासाठी मंडळी तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा पहिला म्हणजे मोबाईल नंबर, तुमचा पिनकोड नंबर, तुमचं नाव आणि तुमचा पत्ता या सर्व डिटेल तुम्हाला आम्हाला द्यायचे आहेत आणि या डिटेलवरती आम्ही कुरिअर पाठवणार आहोत. म्हणजे आपला जाम पॅकिंग करून तुम्हाला पाठवणार आहेत. आता पॅकिंग करायचं झालं तर अशा प्रकारे आपण पॅकिंग करतो, जेणेकरून आपला जो जाम आहे हा जाम फुटता कामा नये. आता काय होतं मंडळी की आपल्याला सगळ्या डिटेल आल्यानंतर ना आपण पेमेंटसाठी QR code पाठवतो आणि पेमेंट मिळाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आपण कुरिअर डिलिव्हरी या ऑफिसला पाठवतो. आता आपलं हे कुरिअर आजचं हे एवढं आहे, हे आता आपल्याला डिलिव्हरी ऑफिसला टाकायचं आहे. आता हे कुरिअर समजा 4 दिवसामध्ये तुमच्याजवळ पोहोचलं नाही किंवा बॉटल फुटली किंवा कुरिअरचा काय प्रॉब्लेम झाला तर आपण काय करतो, तुम्ही जे आम्हाला केलेलं पेमेंट आहे ते पेमेंट आम्ही रिटर्न करतो. आणि समजा तुम्हाला पेमेंट जर नको असेल तर आपण पुन्हा एकदा आपला जाम हा पॅक करून तुमच्याजवळ पाठवतो. आता एक दुसरी गोष्ट मंडळी मी तुम्हाला एक सांगते की एक शेतकरी असल्यामुळे ही गोष्ट मी गर्वाने सांगते की आपल्याला व्हॉट्सअपवरती येणारी जी तुमची संपूर्ण माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण एकदम सिक्रेट ठेवतो, कुणालाही शेअर करत नाही. या गोष्टीची आपण खास करून काळजी घेतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे मंडळी अशी आहे की मार्केटमध्ये बऱ्याचशा जाम कंपन्या आहेत, त्या जाम कंपन्याच्या तुलनेत आपला जो जाम आहे तो आपला जाम पूर्णपणे नॅचरल आहे. त्याच्यामुळे थोडीफार कॉन्ट्रोवर्सी होत आहे, पण ही शेतकरी कन्या आहे, एकदा पाऊल टाकलेलं आहे, मागं घेणार नाही. आणि समजा जरी काही झालं तरी तुम्ही आहातच माझ्या सपोर्टला, याची मला 100% गॅरंटी आहे. तर आपला हा वेप्रो कंपनीचा जाम नक्कीच ऑर्डर करा आणि जाम खा, टेस्ट करा, आपल्या मुलाबाळांना देखील द्या आणि हो, आपल्या घरातील जी वडीलधारी माणसं आहेत त्यांना देखील द्या. आणि आपल्या जामची टेस्ट कशी आहे, जाम कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तुझ्याचसाठी राव जिथं कुठं तिथं नाव येई तुझंच बटी.